सावरगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. तुळजापूर तालुक्यातील सावरगाव येथे ग्रामपंचायत कार्यालयात दिनांक चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सरपंच राजकुमार पाटील, ग्रामविकास अधिकारी भीमराव झाडे, सदस्य अमोल माने, शाहू माळी, दादासाहेब काडगावकर, सचिन माळी, माजी सरपंच पांडुरंग हागरे, रोहित पाटील, सागर डोलारे, शिवाजी राऊत उपस्थित होते. Dharashiv news reporter Dadasaheb Kadgaonkar, Savargaon, Dharashiv.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण महापूजा साजरा करत आहोत व तमाम बहुजन समाजातील सर्वच जनतेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त अ, शुभेच्छा देत आहोत. तरी ग्रामपंचायततर्फे व सदस्य या नात्याने सर्वांना मी शुभेच्छा देत आहे.
रेकॉर्डिंग करा.
फुल वाहा.
ना फुल ठेवा.
सावरगाव ग्रामपंचायतच्या वतीने भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाब भीमराव रामजी आंबेडकर उर्फ बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती संपूर्ण राज्यासह देशात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे.
फुल ठेवा.
तरी समस्त सावरगाव पंचक्रोशीतील अ, आंबेडकर प्रेमी तसेच अ, स- जे जयंती उत्सव साजरा करतात समाजातील सर्व बंधू, या सगळ्या लोकांना माझ्यातर्फे या आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज अ, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने जयंतीच्या निमित्तानं मी ग्रामपंचायत सावरगावच्या वतीनं, ग्रामपंचायतचा सचिव या नात्यानं सर्व सावरगाववासियांना आणि ग्रामपंचायतच्या माझ्या सर्व स सरपंच, उपसरपंच, सर्व सन्माननीय सदस्य आणि आम्हाला मार्गदर्शन करणारे अ, आमचे मार्गदर्शक राजकुमार भाऊ पाटील, अ, संतोषदादा बोबडे, अ, रामेश्वर आबा तोडकरी अ, यांच्या वत यांच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देतो.
विश्वरत्न,
आपली ग्रामपंचायत अ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अ, अ, विचारानुसार अ, पुढील मार्गक्रमण करेल. अ, शासकीय ज्या योजना असतील, घरकुल असेल, मगरारोई अंतर्गत सिंचन विहीर असेल, इतर जे योजना असतील, या सर्व योजना आपण अ, दलित समाजातील घटक असेल किंवा इतर घटकाच्यासाठी ज्या योजना असतील, आपण त्या अ, सक्षमपणे ग्रामपंचायतीमार्फत राबवून सर्व घटकांना आपण न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी बाबासाहेबांच्या जयंतीच्या औचित्य साधून व्यक्त करूया. एवढे बोलून मी माझे. Thank you.